mahashivratri ला करू नका या चुका. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी भक्तीबरोबर योग्य पूजेचीही आवश्यकता असते. शिवाची पूजा करताना काही चुका टाळणे आवश्यक आहे. शंखजल. महादेवाने शंखचूड नावाच्या असुराचा वध केला होता. शंख त्याच असुराचा प्रतीक मानले गेल्यामुळे शिवाची पूजा करताना याचा वापर केला जात नाही. तो प्रभू विष्णूंचा भक्त होता, म्हणून विष्णूंची पूजा करताना शंख वापरण्यास हरकत नाही. पुष्प. महादेवाला केशर, मालती, चंपा, चमेली, कुंद, जुही इतर फुले अर्पित करू नये. करताल. महादेवाची पूजा करताना करताल वाजवू नये. तुळशी. जलंधर नावाच्या असुराची पत्नी वृद्धाच्या अंशाने तुळशीचा जन्म झाला होता. तिला भगवान विष्णूंनी आपल्या पत्नीच्या रूपात स्वीकारले होते, म्हणून शिवपूजेत तुळशी अर्पण करू नये. तुटलेल्या अक्षता. महादेवाला अक्षता किंवा अख्खे तांदूळ अर्पित करण्याबद्दल शास्त्रामध्ये लिहिले आहे की तुटलेले तांदूळ अपूर्ण व अशुद्ध असतो, म्हणून देवाला अर्पित करू नये. कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे. शिव वैरागी आहे, म्हणून त्यांना कुंकू अर्पित करू नये.